जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, विधानसभेचं पावसाळी अधिवेशन तुफान गाजत आहे. या अधिवेशनामध्ये बहुतांश मुद्दे चर्चेला येत आहेत. त्यात एक मुद्दा चर्चेला आला, लाडकी बहीण. ठीक आहे, लाडकी बहीण करणं योजना चांगली आहे, पण या लाडकी बहीण योजनेसाठी जो सरकारनं निधी सांगितला तो आहे 46,000 कोटी रुपयाचा 12 महिन्यासाठी. पण या अर्थसंकल्पात त्या योजनेसाठी केवळ 10,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत किंवा ठेवण्यात आले आहेत. याचा अर्थ ही योजना फसवी आहे. फक्त निवडणुकीपर्यंत 3च महिने ही योजना चालणार आहे किंवा यापुढे जरी चालू ठेवायची म्हटलं तरीही काही फारसा फरक पडत नाही. पण लाडकी बहीण योजना चर्चेत आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न गर्तेत अशी योजना, अशी वेळ आता आली आहे. सांगायचा प्रश्न एवढाच की आत्तापर्यंत लोकांना आशा होती की या अधिवेशनामधून मराठा आरक्षणावर मार्ग निघेल, कारण दिनांक 29 रोजीच मराठा नेत्यांची व ओबीसी नेत्यांची बैठक होणार होती, ती आजतागायत झाली नाही, त्यावर कुणीही भाष्य केलं नाही आणि विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर बच्चू कडूशिवाय कुणीही ब्र शब्द काढलेला नाही. त्यामुळे महायुतीचा अंतकाळ जवळ आला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण महायुती जरी शेफारली असली, त्यांना वाटलं असलं आम्ही शेतकऱ्यासाठी योजना आणली, आम्ही वारकऱ्यासाठी योजना आणली, आम्ही लाडकी बहीण योजना आणली, आम्ही मुलींच्या शिक्षणाची योजना आणली, पण काहीही फरक पडणार नाही. प्रश्न आहे तो आरक्षणाचा. ज्याप्रमाणे लोकसभेला झालं त्याचीच पुनरावृत्ती येत्या विधानसभेत होणार आहे, हे सरकारनं लक्षात घ्यायला पाहिजे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज कुठल्याही योजनेपेक्षा या 12 कोटी महाराष्ट्रातला 6 कोटी मराठा समाज जो आहे तो आरक्षणाच्या प्रतीक्षेत आहे, कारण तो गरजवंत मराठा आहे. आत्तापर्यंत उपेक्षित राहिलेला समाज आहे. जे 16% आरक्षण होतं ते 1994च्या GRनं त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यानं कोणाच्या घशात कसं घातलं हे सांगायची गरज नाही. पण यावेळी मात्र जनता तुमच्या सगळ्या योजनाचा फायदा निश्चित घेईल, पण मतदान मात्र महायुतीच्या बाजूनं होणार नाही, न महाविकास आघाडीला सुद्धा याचा फायदा होणार नाही. याचं एक कारण असं आहे की हा समाज जसं संघर्षयोद्धा जरांगे पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे 13 जुलैपर्यंत शंभूराजे यांनी दिलेल्या आश्वासनापर्यंत थांबणार आहे. त्यानंतर जरांगे पाटलांनी सांगितल्यानुसार कोणाला निवडून आणायचं का पाडायचं का आपलेच 288 उभे करायचे यावर एकमत होणार आहे. तेव्हा माझ्या मते महायुतीचा अंतकाळ जवळ आला आहे, कारण आत्ताच बहुतांश कार्यकर्ते BJP सोडत आहेत. त्यातले त्यात शिंदे सेनेलाही गळती लागली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातलेही कार्यकर्ते गळत आहेत. याचा अर्थ त्यांनी पुढचा पराभव मान्य केला आहे. आणि जोपर्यंत या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत कुठलंही स्थिर सरकार हे महाराष्ट्रात येणार नाही. जर या सरकारनं या विधिमंडळातील अधिवेशनामध्ये हा मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी नाही लावला, यावर कायमस्वरूपी एक घाव दोन तुकडे असा तोडगा नाही काढला तर महायुती लोकसभेपेक्षाही पूर्णतः भुईसपाट होणार हे निश्चित. दुसरी गोष्ट, तुम्ही अजित पवारांना फ्रंटला आणून ती मतं आपल्याकडे येतील असा जो महायुतीचा आंधळा विश्वास आहे तो मात्र सपशेल चुकीचा आहे. झाला फायदा तर अजित पवारांना होऊ शकतो, पण अजित पवारांचेच उमेदवार काही योजनांमुळे निवडून येऊ शकतात, पण भारतीय जनता पक्ष मात्र शून्यावर आऊट होण्याची वेळ निश्चित येणार आहे. कारण याचा लाभ ना एकनाथ शिंदेला होणार आहे ना भारतीय जनता पक्षाला होणार आहे. मागच्याच लोकसभेची पुनरावृत्ती, जसं की भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट हा 0.33% आणि एकनाथ शिंदे हे 48% आणि अजित पवार हे 20%वर होते, तर यावेळेस अजित पवार हे एकनाथ शिंदेच्या पुढे असतील, पण भारतीय जनता पक्ष मात्र 33%पेक्षाही खाली, म्हणजे जेमतेम 8-10% येऊन पोहोचेल हे निश्चित. कारण तुम्ही आज कितीही घसा ओरडून लाडकी बहीण, वीज बिल माफी किंवा तरुण वर्गाला, शेतकऱ्याला कुठलंही आश्वासन देऊन काहीही फायदा नाही. सगळ्यांचं मत एकच आहे की जिथे मराठा आरक्षण तिथेच सत्ता. तेव्हा या सरकारनं ध्यानात घ्यावं की आपला अंतकाळ जवळ आला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.